वक्फ बोर्ड हटवा, देश वाचवा असे म्हणत वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे साखरपेठमधील हिंदू कुटुंबियांचे पलायन रोखण्यासाठी पीडित हिंदू कुटुंबियांचे महापालिका प्रवेशद्वार समोर साखळी उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. साखरपेठ वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यात अडकला आहे. त्यातील हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे. वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे हिंदू कुटुंबांना बांधकाम परवानगी मिळाली नाही, बांधकाम परवानगी मिळाली पाहिजे. साखरपेठ सोलापूर येथील वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे पीडित हिंदू कुटुंबांच्या घरांची झालेल्या अत्यंत दुरावस्था रोखावी. वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे पीडित हिंदू कुटुंबांना वाटते आपण पाकिस्तानात राहत आहोत का? इतका दररोज त्रास, अन्याय करून पिण्याचे पाणी सुद्धा त्यांना जिहादी वृत्तीच्या लोकांकडून मिळू दिले जात नाही. मग सदर वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे पीडित हिंदू कुटुंबांचे वर्षानुवर्षे पलायन होत आहे. याला जबाबदार प्रशासनाने अद्यापर्यंत काय केले असा सवाल बॅनरच्या माध्यमातून विचारला आहे. वक्फ बोर्डाच्या नावाखाली हिंदू बांधवांना त्रास देणाऱ्या संबंधित ट्रस्टवर कायदेशीर कारवाई करावी आणि महापालिकेने बांधकाम परवाना द्यावा यासाठी साखरपेठेतील हिंदू बांधव आपल्या घरगुती साहित्यासह आंदोलनात सहभागी झाले. यावेळी उपस्थित महिलेने सर्वांना चहा आणि जेवणाची व्यवस्था जागेवरच केल्याचे पाहावयास मिळालं. साखरपेठ सोलापूर येथील वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे केवळ हिंदू पीडित कुटुंबांनाच वक्फ बोर्डच्या माध्यमातून नोटीस देणारे आशमफीर ट्रस्टचा जाहीर निषेध केला. साखरपेठमधील वक्फ बोर्डाच्या दोनशे एक्क्याऐंशी साखरपेठमधील बेकायदा बांधकामे कधी जमीनदोस्त करणार? लाखो रुपये थकबाकी असणारे हिंदू मुस्लिम म्हणून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या आशमपीर ट्रस्टीवर कारवाई कधी करणार? साखरपेठ सोलापूर वक्फ बोर्डच्या जुलमी कायद्यामुळे मुस्लिमांची बेकायदा पक्की बांधकामे कधी पडणार असा सवाल देखील स्थानिक नागरिक विचारत आहेत. यावेळी हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधाकर बहिरवाडे, चंद्रशेखर गडगी, दत्तात्रय सारंगी, महेश आगनूर, मल्लिकार्जुन म्हणता, सरिता म्हणता, तुळजाबाई जिल्हा, सुप्रिया मुमुडले, शिवशंकर म्हणता, संगीता आगनूर, अंबुबाई म्हणता, पुरुषोत्तम वग्गा, नामदेव सारंगी, शुभम मिट्टा, उमेश जिल्हा, गणेश गुज्जा, अशोक गडगी, सावित्राबाई तुम्मा आणि साखरपेठेतील अनेक हिंदू कुटुंबीय या साखळी आंदोलनात उपस्थित आहेत.